नमस्कार मंडळी, सर्वांना सुप्रभात आणि सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, तसेच Amruta Ware vlogs हे चॅनलवरती सुद्धा. तर सकाळची वेळ आहे, मस्तपैकी पाऊस पडतोय, थंडगार हवा आहे आणि छान वातावरण आहे मस्त, आणि शांतता सुद्धा घरात आहे कारण मुलं शाळेत गेलेले. तर आता घरी मी आणि पप्पा आम्ही दोघंच आहेत. म्हणजे पप्पा सकाळी आलेत आजच, तर ते आंघोळ नाश्ता वगैरे करून झोपलेत. जरा रात्रभर प्रवास झाल्यामुळे आता थोडा वेळ आराम करतील. तर गावाकडून खूप काही दिलेले मम्मीनी, म्हणजे माझ्या सासूबाईंनी पण दिलेले, माझ्या आईनी पण दिलेले, माहेरून बहिणीने पण दिलेले. तर ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे काय काय पाठवून दिले ते. खूप खूप लकी पर्सन आहे मी. मला असं कधी कधी वाटतं की मला सगळ्यांचं खूप खूप जास्त प्रेम भेटते. देवाने सगळं काही दिलेलं आहे आणि सोबतच सगळ्यांचे आशीर्वाद आणि सगळ्यांचं प्रेमसुद्धा दिलेलं आहे. लहाना थोरांचं सुद्धा खूप प्रेम आहे असं वाटतं कधी कधी. खूप छान स्पेशल असं फील होतं. म्हणजे पैसा संपत्ती म्हणजे सगळं काही नसतं, सुखसुविधा म्हणजे सगळं काही नसतं. आपली माणसं जेव्हा आपल्यासोबत आहेत, आपल्याबरोबर आहेत, असं कधी कधी म्हणजे असं ना जाणवतं, तेव्हा खूप भारी वाटतं आणि उत्साह अजून जास्त वाढतो. तर चला मग त्याच्यासाठी vlog कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर पाऊस पडतोय, तुम्हाला दाखवते. आपली कुंड्यांमधली झाडंसुद्धा छान टवटवीत झालेले आहे. तर ते झाड मला काढून टाकायचे कोपऱ्यातलं, कारण ते खूप जास्त पातळ झालेले आणि ते आपोआपच सुकत चाललेले एक एक. तर बघेल आता सुधारलं तर ठेवून देईल, नाही तर मग काढूनच टाकणार आहे. आणि हे छान आहे, नवीन लावलेला मनी प्लांटसुद्धा मस्त आलेला आहे. आणि हा जुना मनी प्लांट आहे ना, जास्तच पानं पिवळी व्हायला लागलेत आणि याचा खिळा आज निघून पडला आहे. जे की मी दोरी बांधली होती ना, तिथं खिळा ठोकला होता चढवायला, तर तो खिळा निघलेला आहे. तर त्याला लावावं लागणार आहे मला. आणि पाऊस बघू शकता, मस्त पाऊस येतोय. पण मला थोडंसं टेन्शन आहे ते आपल्या झुल्याचं, त्याच्या फळ्या वाकड्या झालेल्या आहेत, कारण गेल्या वर्षी आम्ही याच्या फळ्या चेंज केल्या, दुसऱ्या फळ्या टाकल्यात, मग खराब होतात की काय पावसाने असं वाटतंय. कलर वगैरे केलेला आहे, ऑइल पेंट असल्यामुळे तसं तर होणार नाही खराब. आणि आपल्या गाडीचं कवर काढून ठेवलेलं आहे मी, कारण रोज रोज पाऊस ऊन यांनी खराब होऊन जाईल म्हणून कवर काढूनच ठेवलेले. तर हा पसारा तुम्ही बघू शकता, हा गावाकडनं पाठवलेला आहे, मम्मीने पाठवलेले, आईने पाठवलेले, खूप काही. तिथं पप्पांची बॅग पडलेली, तिथं टेबलवरती औषधं वगैरे पडलेले. सगळं काम घरातलं आवरून घेतलं, पण हा पसारा मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता, काय काय पाठवून दिले ते, म्हणून मी हे एवढं असंच मागे ठेवून दिलं बाजूला. देवपूजा वगैरे झालेली, भांडे कुंडे मशीनमध्ये कपडे होत आहेत आणि कामं ऑलमोस्ट आवरून झालेलीत. तर तुम्ही बघू शकता, माझ्या बहिणीने माझ्यासाठी राजगिऱ्याची चक्की पाठवली होती, मला आवडती म्हणून. तर ती मला काही दम निघत नव्हता म्हणून मी ती खात खात काम आवरली. अर्ध पॅकेट खाल्ले, अजून भरपूर आहे ते दाखवते मी तुम्हाला. स्वयंपाक झालेला आहे, मुगाची भाजी केलेली आहे.
मुगाची भाजी केलेली आहे अशी आणि चपात्या लाटलेल्या. तर मसाला डबा घासायला घेतला आहे मी, त्याच्यामुळे हे वाट्या काढून ठेवलेल्या आहेत. घासून ठेवला आहे, तो वाळला की मी भरून ठेवणारच आहे. त्याच्यामध्ये चपात्या पण केलेल्या आहेत, पण कमी जास्तीला अजून मला बनवायचे, कारण थोडंसं कमी आहे, कारण टिफिन वगैरे देऊन झाल्यानंतर एवढं काही शिल्लक राहिलं नाही. मुलांना टिफिनला साबुदाणा बनवला होता आणि पप्पांना जेवण म्हणजे रात्री प्रवास झाला म्हणून पोटभर खातील या हिशोबाने मी चपाती भाजीच बनवली होती. तर दुपारी आता अजून काहीतरी ॲड करते किंवा मग काहीतरी भाजी आणि पोळी अजून थोडीशी वाढवते. चला मग. तर आता आम्ही उन्हाळ्यात गावाकडे गेलो होतो ना, तेव्हा शिवांशचा सँडल गावाकडे विसरला होता, त्याच्यामुळे हा सँडल मम्मीनी परत दिलेला आहे. कारण आता स्कूलमध्ये जर पाऊस असतो ना तेव्हा चप्पल अलाउड नाही, स्लीपर आणि शूज पण नाही घातला तर चालतं, पण सँडलच हवा आहे म्हणून मी मागून घेतला, तर तो सँडल दिलेला आहे. शेंगदाणे दिलेले आहेत, नवीन शेंगदाणे आहेत, हे घरचे शेंगदाणे आहेत. माझ्याकडे शेंगदाणे होते मागच्या वेळेस, त्यांनी फोडून दिलेले खूप सारे, पण त्या म्हणल्या की हे ताजे आहेत, म्हणजे आत्ताचे नवीन शेंगदाणे शेंगाचे शेंगदाणे जे की तुला पोह्याला चिवड्याला उपयोग येतील, जरा फ्रेश असल्यामुळे ते चांगलं वाटतं म्हणून मग शेंगदाणे पण दिलेत त्यांनी थोडेसे. पप्पा महिन्या महिन्यातून येतच राहतात आणि आमचं पण सहा महिन्यातून येणं जाणं होतं, त्याच्यामुळं थोडं थोडं देत राहतात ते. आणि त्यांना पण बसने येतात तर मग वजन नको म्हणून मी काही जास्त मागवत नाही तेवढं, कारण आम्ही गाडी घेऊन जातो तर मग भरपूर घेऊनच येतो. आणि ही आमच्या भूमची शेव आहे जी यांना खूप आवडते, म्हणजे गावाकडच्या आठवणी लहानपणाच्या वगैरे, की त्यांची आजी त्यांना बाजारातून शेव आणायची ती, आणि त्यांना ते अजून म्हणजे आवडतं असतात बाबा, प्रत्येकाच्या आपल्या आपल्या आठवणी आपल्या आपल्या वाईब्स असतात, तशी त्यांची ही आठवण आहे, त्यांना शेव आवडते म्हणून पप्पा दरवेळेस येताना भूमच्या गुरुवारच्या बाजारातून शेव घेऊन येतात त्यांच्यासाठी. आणि म्हणजे माणूस किती मोठा झाला, कुठं विदेशात परदेशात जरी गेला ना तरीसुद्धा आपल्या गाव आपलं म्हणजे काहीतरी एक वेगळंच कनेक्शन असतं, आठवणी असतात, त्यातमध्ये आनंदसुद्धा फार असतो. तर त्याच्यामुळे आणतात पप्पा आठवण करून नेहमी. आणि ह्या गवारीच्या शेंगा आहेत, तर ह्या गावरान गवारीच्या शेंगा आहेत ज्या की इकडं भेटत नाहीत, भेटत नाहीत म्हणजे शोधून सुद्धा सापडत नाहीत. मग त्या सांगितल्या होत्या मी, जर भेटल्या तर आता सीझन आहे, या सीझनला भेटतात तर घेऊन या म्हणून, तर जेवढ्या भेटल्या तेवढ्या आणलेल्या आहेत त्यांनी गवारीच्या शेंगा. आणि दुसरी गोष्ट आता हां सांडगे, सांडगे थोडेसे थोडेसे दिलेले आहेत, कारण दीदी आणि मीच खातो दोघीजणी. मम्मी म्हणल्या तुम्ही दोघी खा, दुसऱ्यांनी नाही खाल्लं तर नाही खाऊ द्या. आणि मला हरभऱ्याची भाजी आवडते, थोडीशी राहिली होती म्हणून मग हरभऱ्याची भाजीसुद्धा दिलेली त्यांनी आठवण करून. आणि त्याच्यानंतर माझ्या आजोबांचं श्राद्ध होतं, वर्ष श्राद्ध मागच्या दोन दिवसात, तेव्हा मम्मी पप्पा माझ्या माहेरी गेलेले होते. तर मग तिथून तिथं माझी बहीण पण आलेली होती, तर मला ती विचारत होती मम्मी भेटणार आहेत, पप्पा भेटणार आहेत, मग तुझ्यासाठी काय पाठवून देऊ. तिला माहिती आहे की माझी लहान आहे ती बहीण माझी, माझ्यापेक्षा चार वर्षांनी ती लहान आहे, तरीसुद्धा किती प्रेम, किती काळजी आणि किती म्हणजे मलाच कसं तरी वाटतं, मी तिघा भावात मी मोठी आहे पण सगळेजण माझा लाड करतात आणि मी एवढ्या लांब आहे ना की मी त्यांचे बिचाऱ्यांचे लाड नाही करू शकत. माझं जाणं येणं कमी असतं, पण नेहमी आता त्यांच्यासाठी किंवा त्यांच्या मुलांसाठी काहीतरी घेऊन जाण्याचा प्रयत्न करतच असते मी जाते तेव्हा.
मला राजगिऱ्याचे लाडू प्रचंड आवडतात. तिने माझ्या मुलांचं तिला माहीत नाही, पण माझी आवड तिला माहिती आहे. तिने वेळ काढून राजगिऱ्याचे लाडू आणले. दौंडमध्ये राहते ती, दौंडमधून ला राजगिऱ्याचे लाडू घेऊन ती गावाकडे आली माझ्या माहेरी गौंडऱ्याला. आणि तिथं वर्षश्राद्धच्या दिवशी पप्पा मम्मी भेटले तर त्यांच्यासोबत हे राजगिऱ्याचे लाडू आणि ही चिक्की दिलेली. तर ही चिक्कीचं एक पॅकेट तर अर्ध पॅकेट मीच खाऊन टाकलं. तर यातमध्ये शेंगदाणे आणि गुलकंद आहे, तर मस्त फ्लेवर आहे, छान आहे. तिला माहिती मला ही गोष्ट आवडते, तर माझ्यासाठी खूप म्हणजे काय सांगू आता तुम्हाला. मला लहान माझे भाऊ पण माझा लहान आहे, माझी बहीण पण माझ्यापेक्षा लहान आहे, पण माझ्या भावाला ना माहिती होतं की मला सुरुवातीला ना ही सोनपापडी खूप आवडायची. तर तो आधी नेहमी यायचा, माझी मुलं लहान होती तेव्हा माझं जाणं येणं व्हायचं नाही, तर तो यायचा, तो माझ्यासाठी प्रत्येक वेळेस सोनपापडी घेऊन यायचा. त्याला माहिती होतं की मला आवडते म्हणून. हा पप्पांचा टिफिन आहे. शिवांशच्या औषधाची बॉटल विसरली होती तर ती बॉटल पाठवून दिली आहे. आणि आता गावाला गेलो ना तेव्हा शिवचे कपडे विसरले होते, दोन ड्रेस, एक शिवानीकडे विसरला होता माझ्या बहिणीकडे आणि एक आमच्या घरी विसरला होता. तर तिने हा टी शर्ट पण दिला आणि मम्मीने हा टी शर्ट पण दिला. आणि सॉक्स जे तिथं काम येत नाहीत, मागच्या वेळेस थंडी होती पप्पा जाताना म्हणून मी पप्पांना घालायला दिले होते की तुम्ही हे सॉक्स घालून जा म्हणजे तुम्हाला थंडी वाजणार नाही बसमध्ये. आणि पप्पांना आता ति तिकडे शूज वगैरे घालत नाहीत, आता आधी घालायची तर आता नाही घालत, तर मग त्यांना यूज होत नाही म्हणून परत घेऊन आले सॉक्स. नंतर दुसरी गोष्ट, माझ्या आईच्या घरी ना खूप जास्त आंबे असतात आणि एक आंब्याचं झाड असते ना त्याला वर्षातून दोन वेळा आंबे येतात आणि प्रचंड गोड आंबा असतो तो. तर ते आंबेसुद्धा पाठवून दिलेले त्या पिशवीत बघू शकता तुम्ही.
तर हे आंबे आता मी काढून ठेवते. तर हे आंबे पिकलेलेच आहेत आणि त्यातमध्ये अद्रकसुद्धा थोडंसं टाकून दिले, कारण ते अद्रक ना माझ्या मामाच्या गावाला मामाच्या घरी अद्रक लावलेले आहे रानात, तिथून आलेलं असेल मे बी, आणि ते दिलं असेल आईने घरचंच आहे म्हणून पाठवून. मग तर असं सगळं मला गावाकडून आलेलं आहे, तर मला खूप भारी वाटते आज. आणि चला मग तुम्हाला येतं का असं गावाकडून काही देतात देतात का तुमच्या आई सासूबाई, ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भेटूया आपण पुढच्या vlogमध्ये, तोपर्यंत बाय बाय.